नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया हे जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि जे श्रावणबाळ सेवा राज्याची जी योजना आहे, याच्यामध्ये त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे. जी सुरुवातीला जे पंधराशे रुपये होती ते आता जवळपास अडीच हजार रुपये झाली. याच्याविषयी एक पंधरा तारखेला जी आर आले आलेला आहे, तर त्या जी आरविषयीच आपण माहिती पाहूया. ठीक आहे. हा जर जी आर जर पाहिला तुम्ही व्यवस्थित, जी आर महाराष्ट्र सरकारने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांगांना मिळणारे जे मासिक सहाय्य आहे हे पंधराशेवरून अडीच हजार रुपये करण्याची घोषणा केलेली आहे. हा जो जी आर जर पाहिला तुम्ही, हा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सोमवारला आलेला आहे. एकदम चांगली गोष्ट आहे ती. त्यामध्ये खूप याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं प्रस्तावनामध्ये <clears throat> याच्यामध्ये वाढ करण्याचं काय इथं कारण पण त्यांनी सांगितलं. माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून वारंवार मागणी करण्यात आली होती व पाठपुरावा करण्यात आले आलेला होता. त्याच्याविषयी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने याची घोषणा केलेली की आम्ही पंधराशेहून अडीच हजार रुपये इतके आपण त्यांचे मानधन करू. तसे तर मागणी खूप जास्त होती, पण सरकारने ती थोडीशी कमीच केलेली आहे याच्यामध्ये. त्यानुसार तीन तारखेला तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळात बैठकीत त्याच्या मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार हा जी आर पास केलेला आहे. आता जी आरविषयी थोडंसं यांनी <clears throat> तसं हा जी आर खूप डिटेलमध्ये आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही ते डाउनलोड करून व्यवस्थित बघू शकता, वाचू शकता. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, तसं जर पाहिल्या जवळपास चार ते पाच योजना ज्या आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. याच्यामुळे त्यांनी सांगितलं संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन अशा जवळपास पाच योजनेतील जे लाभार्थी आहेत यांना हा योजनेचा लाभ भेटणार आहे. हा लाभ कसा भेटणार आहे यांनी इथं स्पष्ट सांगितलं, जसं की अगोदर जसा भेटाय तसाच सांगितलं की वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे होणार आहे आणि सलग जे आधार खाते आहे त्यासोबत जे संलग्न खाते किंवा जे बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये ही अमाऊंट किंवा ही राशी जमा करण्यात येईल. तर कधीपासून चालू होणार आहे याच्याविषयी पण यांनी सांगितलं. सदरची वाढ ही माहे ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील, म्हणजे येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून हा लाभ तुम्हाला भेटू शकतो. कोणते? ज्यांना सुरुवातीला मिळत आहे त्यांच्याविषयी. हा जर खूप डिटेलमध्ये तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. Thank you.